हॅलो, Devachi Kitchenमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज अशी एक भजी बनवूया जी ना कधी तुम्ही खाल्ली असेल ना कधी बनवली असेल. तर पावसाळा संपायच्या आधी नक्की ही रेसिपी एकदा ट्राय करा. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण एका छोट्या कढईमध्ये 2 मोठे चमचे धणे घ्यायचे आहेत आणि मीडियम फ्लेमवरती छान असे खरपूस भाजून घेणार आहोत. छान असे खरपूस भाजून झाले 2 मिनिटांनंतर आपण ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आणि त्याच कढईमध्ये 2 मोठे चमचे आपण शेंगदाणे घेणार आहोत. तुमच्याकडे आधीपासूनच भाजलेले शेंगदाणे असतील तर तेही डायरेक्टली वापरू शकतात. कच्चे असतील तर 2 ते 3 मिनिटं छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. यानंतर आपण एक चटणी तयार करणार आहोत. त्याच्यासाठी मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये आपण जे भाजून घेतलेले धणे होते ते टाकायचे आहेत. त्यावर भाजलेले शेंगदाणे टाकायचे. त्यानंतर आपण यामध्ये 15 ते 20 लसूण पाकळ्या टाकलेल्या आहेत. नंतर अर्धी वाटी आपण इथे आलू भुजिया वापरलेली आहे, जे 10 रुपयाचं पाकिट मिळतं ना, ते आपण संपूर्ण वापरलं तरी चालेल, चव छान येते. मी ते अर्धी वाटी वापरलेली आहे. आणि 2 मोठे चमचे आपण लाल तिखट वापरलेलं आहे. आवडीनुसार प्रमाण कमी जास्त करू शकतात. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे यामध्ये आणि मिक्सरमध्ये छान अशी सुकी चटणी बनवून घ्यायची आहे. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. लसूण पाकळ्या आणि शेंगदाणे असल्यामुळे एकसारखं ते वाटून बारीकसं असं तयार होते चटणी. तर आपण मिक्सरमध्ये ह्याला वाटूया. जर अजिबातच शक्य झालं नाही, एकदमच कोरडं होत असेल तर 2-3 चमचे पाण्याचे टाकू शकतात. तर ही पहा आपली सुकी चटणी तयार झालेली आहे. तर ह्याचा वापर कसा करायचा तो आपण पुढे बघूया. तर आपण ही बाजूला ठेवूया चटणी आणि बॅटर कसं बनवायचं ते बघूया. तर त्यासाठी आपण एक वाडगा घ्यायचा आहे. त्यामध्ये 3 ते 4 मोठे चमचे आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. बेसन पीठ तुम्ही जितके बटाटे घ्याल त्याप्रमाणे कमी जास्त प्रमाण करू शकता तिथे. आणि एक मोठा चमचा तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. त्यावरती एक छोटा चमचा आपल्याला ओवा टाकायचा आहे कुस्करून, त्याने खूप छान चव येते भजीला. तर हे आवर्जून टाका. तर हे टाकल्यानंतर अर्धा चमचा आपल्याला इथे हळद टाकायची आहे आणि थोडंसं पाणी टाकून बॅटर छान असं मिक्स करायचं सुरुवातीला. लक्षात ठेवा, हे बॅटर दाटसर पाहिजे, अजिबात पातळ बनवायचं नाही आहे. जर पाणी जास्तच पडलं तर थोडंसं पीठ टाकून त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करा. थोडंसं मिक्स केलं, गुठल्या व्यवस्थित काढून घेतल्या की त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हिंग टाकायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकून आपल्याला छान हे परत एकदा बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला मी चमच्याच्या साहाय्याने दाखवू शकेन की किती आपल्याला हे बॅटर दाटसर हवं आहे.
जेव्हा हे बॅटर चांगलं तयार झालं ना की भजीला टेक्स्चरसुद्धा छान येतं. तुम्हाला मी दाखवते चमच्याने, एवढंच आपल्याला दाटसर ठेवायचं आहे. यानंतर इथे 3 मध्यम आकाराचे बटाटे घेतले सालं काढून. तर ह्याच्या जितक्या पातळ चकत्या बनवता येईल तितक्या बनवा, जास्त जाडसर ठेवू नका. आणि थोड्या वेळसाठी पाण्यामध्ये ठेवायचे, 2-3 वेळा स्वच्छ धुवून काढायचे ते चकत्या आणि पाणी पूर्ण निथळून काढायचं आहे. एवढे सुक्या राहिल्या पाहिजे त्या काप आणि पातळ आहेत. हे बघा, जास्त जाड ठेवू नका. यापुढे आपण जी तयार केलेली चटणी होती ती या बटाट्यांच्या कापाला लावायची आहे. चमच्याने लावायचा खरं तर मी प्रयत्न केला पण तो व्यवस्थित लागलं जात नव्हतं, म्हणून मी सुरुवातीला तर लावलं, पण नंतर मी हाताच्या साहाय्याने थोडं थोडं घेऊन व्यवस्थित ह्याला एकसारखं पसरून घेतलेलं आहे पूर्ण. तर या पद्धतीनेच आपल्याला पूर्ण बटाट्याला लावून घ्यायची आहे चटणी. सहज चिकटते, अजिबात अशी कोरडी वाटत नाही. व्यवस्थित लावलं भरलं की दुसरी आपण एक बाजू घ्यायची बटाट्याची आणि ती व्यवस्थित सँडविचप्रमाणे ह्याला स्टफिंग व्यवस्थित भरून दोन्ही बाजूनी बटाट्याच्या कापानी ह्याला सील करून घ्यायचे या पद्धतीने. तर असं आपण सगळे बटाटे करून घेणार आहोत. बरं, तुम्हाला फिलिंग म्हणजे चटणी खूप चटपटीत लागते भुजिया असल्यामुळे. तर पूर्ण आपण तयार करून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूला मी तेल छान गरम करून घेतलेलं होतं. हे बघा, आता आपण सँडविच टाईप आपण ही भजी बनवली आहे, तर दोन्ही साईडनी छान अशी गच्च बसली पाहिजे म्हणून आपण दाटसर पीठ ठेवलेलं होतं. तुम्ही जर पातळ ठेवलं तर ते व्यवस्थित बसणार नाही बटाट्यावरती आणि तळायला गेलं तर आतली चटणी बाहेर येऊन तेल पूर्ण खराब होऊन जाईल. त्यामुळे दाटसर आपल्याला पीठ हवंय हे. तर एक एक आपल्याला थोडीशी जागा ठेवून असं तेलामध्ये हे भजी सोडायची आहे. सुरुवातीला तुम्ही बघू शकता मी हाय फ्लेमवरती ठेवलेलं आहे. थोड्या वेळाने आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती ही भजी तळायची आहे, कारण 2 चकत्या आहेत बटाट्यांच्या, त्या शिजायला थोडा वेळ लागेल. घाईघाईमध्ये तुम्ही भाजायला गेलात तर ती कचवट राहील. तर लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला छान असं दोन्ही बाजूनी भाजून घ्यायची आहे बटाट्याची भजी. आणि खरंच सांगते, खूप छान अशी चटपटीत लागते. व्यवस्थित ते शिजले की आपोआप अशी गुबगुबीत फुगून येते. ह्यामध्ये आपण सोड्याचा पण वापर नाही केलेला आहे, पण तांदळाचं पीठ वापरल्यामुळे छान अशी कुरकुरीत बनते आणि टेक्स्चर पण बघा खूप छान आलेलं आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवून बघा. आतून मी दाखवते, हे बघा, ही ओपन केली का किती छान असं टेक्स्चर आतल्या बाजूनी येतं. ह्याला तुम्ही सहज अशी खाऊ शकतात, चहासोबत खाऊ शकतात, हिरवी चटणी तुम्ही बनवून ह्यामध्ये डिप करून खाऊ शकतात. संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी एक उत्तम पर्याय आहे, तर नक्की करून बघा.